नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोरिया Hushardhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, दिवाळीच्या तुम्हाला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. इकडे माळामध्ये जात असताना वातावरण पाहू शकता मित्रांनो, सगळीकडे आबूट निघलेलं होतं मित्रांनो. माळामध्ये आल्यानंतर मित्रांनो, मिरच्यांना म्हटलं पाणी भरून द्यावं, त्यामुळे खणता येईल, त्यांना सऱ्या नीट भरता येईल. मग आलो पटकन, पेटी उघडली तर त्याच्यात साहित्य होतं. मग ते सगळं काढून मोटर चालू केली मित्रांनो. चालू केल्यानंतर लगेच पळत पळत मी मित्रांनो मिरच्यांजवळ आलो तर तेथे थोडंसं पाणी आलेलं होतं आणि लाईटच गेली मित्रांनो. काय सांगायचं, लाईटीचा खेळ होता. मग परत आलो आणि मोटर चालू केली मित्रांनो. चालू केल्यानंतर लगेच मित्रांनो पाणी आलं. मग पटपट मित्रांनो सऱ्या भिजवायला सुरुवात केली. इकडं मग हे एवढंसं भिजून झालं होतं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे. आणि हा इकडे मी त्याच्यामध्ये मित्रांनो पाणी व्यवस्थित लावत होतो. मग इकडचा थोडासा कोपरा राहिलेला होता, तो भिजवल्यानंतर आलो, मोटर बंद करून दिली मित्रांनो. मग छानसं एक वाळूक गवसला आणि वाळकाचा आस्वाद घेतला मित्रांनो.